महाराष्ट्राच्या राजकारणात गद्दारी आणि बंड या शब्दांनी धुमाकूळ घातला तो काळ आठवा. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारला आव्हान देतं. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत मोठं बंड पुकारले. आपल्या समर्थक आमदारांना सोबत घेऊन त्यांनी थेट गुजरातच्या सुरत मार्गे आसाममधील गुवाहाटी गाठलं. सत्तेच्या या खेळात भविष्याची अनिश्चितता होती, पण याच गुवाहाटीतील एका आलिशान हॉटेलमध्ये एका आमदाराच्या मनात मात्र भयंकर विचार सुरू होता. सत्ता बदलायच्या भीतीपेक्षाही मोठी भीती त्याला सतावत होती, ज्यामुळे तो आमदार थेट हॉटेलवरून उडी मारण्याच्या विचारात होता. हा गौप्यस्फोट खुद्द शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी केला. महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवून दोन वर्षाहून अधिक काळ उलटला, पण त्या बंडाचे किस्से आजही चर्चेत आहेत. सत्ता संघर्षाचा तो काळ दोन्ही बाजूंच्या नेत्यांसाठी तणावपूर्ण होता. शिंदे आपल्या समर्थक आमदारांना घेऊन मुंबईतून निघाले होते, तेव्हा वाटेतच दोन आमदारांनी कैलास पाटील आणि नितीन देशमुख यांनी चकवा देत माघार घेतली होती. या माघारीमुळे शिंदे गटातील आमदारांच्या मनात अधिकच भीती आणि तणाव निर्माण झाला. रविवारी नांदेडमध्ये झालेल्या एका कार्यक्रमात बोलताना शिंदे गटाचे निष्ठावान नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी बंडाच्या काळातील हा धक्कादायक प्रसंग उघड केला. त्यांनी सांगितलं की गुवाहाटीतील मुक्कामाच्या दरम्यान एका आमदाराच्या मनात आत्महत्येचा विचार आला होता. गुवाहाटीमध्ये शिंदे गटाचे सर्व आमदार एकत्र होते. बंड यशस्वी करण्यासाठी आणि नवे सरकार स्थापन करण्यासाठी आवश्यक असलेले आमदार संख्याबळ पूर्ण होईल की नाही याची प्रचंड धास्ती या आमदारांना होती. जर हे बंड अयशस्वी झाले तर आपले राजकीय भविष्य काय या विचारानं अनेकांना ग्रासलं होतं. मंत्री शिरसाट यांनी पुढे या आमदाराचं नावही उघड केलं. ते आमदार होते नांदेड उत्तर मतदारसंघाचे बालाजी कल्याणकर. शिरसाट यांनी स्पष्ट केलं की माझ्या राजकारणातील ही तिसरी बंडखोरी होती, पण बालाजी कल्याणकरांसाठी ही पहिलीच होती. त्यामुळे ते प्रचंड तणावाखाली होते. तणाव इतका वाढला होता की बालाजी कल्याणकर यांनी हॉटेलमध्ये जेवण करणं सुद्धा बंद केलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावर सतत एक प्रकारची भीती, अनिश्चितता आणि तणावाची छाया स्पष्ट दिसत होती. राजकीय भविष्य धोक्यात आल्याच्या विचाराने ते पूर्णपणे कोसळले होते. संजय शिरसाट यांनी जो गौप्यस्फोट केला तो खरंच धक्कादायक होता. त्यांनी सांगितलं की आमदार बालाजी कल्याणकर इतक्या तणावाखाली होते की ते चक्क हॉटेलवरून उडी मारण्याच्या विचारात होते. ही परिस्थिती शिंदे गटातील नेत्यांसाठी केवळ संख्याबळाची लढाई नव्हती, तर एका सहकाऱ्याचा जीव वाचवण्याची कसोटी होती. कल्याणकर यांच्या मनात आत्महत्येचा विचार घोळत असल्याची कल्पना आल्यानंतर शिंदे गटातील नेत्यांनी तातडीने उपाययोजना केली. शिरसाट यांनी सांगितलं, आम्ही एका बाजूला आवश्यक संख्याबळासाठी एक एक आमदार जमवत होतो, तर दुसरीकडे कल्याणकर यांच्या डोक्यात तसा भयंकर विचार सुरू होता, त्यामुळे त्यांच्यावर सतत नजर ठेवण्यासाठी आणि त्यांना धीर देण्यासाठी त्यांच्यासोबत कायमस्वरूपी दोन लोक ठेवण्यात आले होते. त्या ठिकाणी प्रसंगातून कल्याणकर यांना बाहेर काढण्यासाठी शिंदे गटातील नेत्यांनी त्यांना खूप समजावलं. संजय शिरसाट यांनी त्यांना धीर देत सांगितलं, आम्ही जेव्हा आमचं राजकारण पणाला लावलं होतं, उद्या वाईट झालं तरी चालेल, पण हिंमत केल्याशिवाय काही होत नाही असं आम्ही त्यांना वारंवार समजावलं. नेत्यांनी दिलेला धीर, सहकाऱ्यांची साथ आणि अखेर बंड यशस्वी झाल्यानंतर बालाजी कल्याणकर यांच्या राजकीय कारकिर्दीला नवी दिशा मिळाली. एका टोकाच्या विचारातून बाहेर पडून ते पुन्हा सक्रिय झाले. संजय शिरसाट यांनी भाषणाच्या शेवटी सांगितलं, ते म्हणाले, जे बालाजी कल्याणकर आत्महत्येचा विचार करत होते तेच आज दमदार काम करत आहेत. सर्वाधिक सरकारी निधी मिळवणारे आणि दुसऱ्यांना मोठ्या फरकानं विजयी झालेले आमदार म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. गुवाहाटीतील तो थरार आणि आमदारांच्या मनातील आत्महत्येचा विचार हा महाराष्ट्राच्या सत्तांतरीतील सर्वात भावनिक आणि गंभीर अध्याय होता. राजकीय बंडाच्या या इतिहासात केवळ सत्तेची गणित नव्हती, तर आमदारांच्या मानसिकतेवर आणि भविष्याच्या चिंतेमुळे निर्माण झालेला प्रचंड तणावही होता. एका अर्थाने बालाजी कल्याणकर यांचा हा राजकीय पुनर्जन्म होता असे देखील बोललं जाते. गुवाहाटीच्या एका हॉटेलमधील एका आमदाराच्या मनातील ही लढाई महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणाऱ्या या मोठ्या घटनेच्या अनेक छुप्या पैलूंपैकी एक आहे. सत्ता संघर्षाच्या पडद्यामागे घडलेले असे अनेक किस्से आणि रहस्य भविष्यातही उघड होतील यात शंका नाही. बालाजी कल्याणकर यांच्यावरील हा प्रसंग स्पष्ट करतो की राजकारणात मोठे निर्णय घेताना केवळ राजकीय गणित पुरेसे नसतात, तर टोकाच्या तणावातून बाहेर पडण्यासाठी मानसिक धैर्य आणि सहकार्यांचा पाठिंबा किती महत्त्वाचा असतो. मंडळी, गुवाहाटीतील या घटनेबद्दल तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपला Public Katta या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.